हॅलो हाय नमस्कार. तर आज आपण मस्त शेंगदाणा लाडू करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीमध्ये झटकेपट होणारे, उपवासाला पण चालणारे आणि खायला पण टेस्टी लागणारे. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. असे बारीक शेंगदाणे घेतलेत मी. जर मोठाले शेंगदाणे घेतले तरी पण चालतील. तर आता आपल्याला हे कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. कढई खूप गरम नसली पाहिजे. जर गरम असेल कढई तर ते लवकर भाजले जातात आणि त्याच्यावरची साल निघत नाही, ते फक्त वरून जळतात पण आतून कच्चे राहतात. तर असे साल वगैरे निघली की आपले शेंगदाणे व्यवस्थित खरपूस भाजले गेले आहेत. आता शेंगदाणे आपण काढून घेऊया आणि हे शेंगदाणे थंड व्हायला ठेवूयात. आता हे शेंगदाण्याची आपल्या साल काढून घ्यायची आहे. जर मोठे शेंगदाणे असेल तर साल लवकर निघते आणि छोटे असेल तर साल निघत नाही. जर चक्की बनवायची असेल तर तुम्ही मोठाले शेंगदाणे घेऊ शकता. तर आता साल वगैरे काढली तर काहीची नाही काढली. आता मिक्सर जारमध्ये टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये विलायची टाकूया. 4 ते 5 विलायच्या बारीक त्यातले काढून बिया काढून टाकूया आणि त्यानंतर असं वाटून घेऊयात. तर बघू शकता अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक पण नाही करायचं, खूप मोठं पण नाही ठेवायचं. त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर गूळ तुम्हाला जितकं गोड हवं आहे तुमच्या अंदाजाने टाकू शकता. तर मी 2 वाटी शेंगदाणे घेतले होते. आता ह्याच्यामध्ये मी गूळ टाकून व्यवस्थित वाटून घेतलं. मस्त आपलं आता हे सारण रेडी आहे, बघू शकता. आता हे एका भांड्यामध्ये आपण कढईमध्ये काढून घेऊ आणि मस्त असे लाडू बनवूया. तर हे बघू शकता मस्त आपले असे लाडू ओळले जातात, त्याच्यामध्ये दुसरं काही टाकलेलं नाही. तर विलायचीने फ्लेवर खूप छान येतो, खायला पण टेस्टी लागतात. आणि जर तुमचे लाडू असे बांधले नाही गेले तर तुम्ही 4 ते 5 चमचे गरम करून तूप पण टाकू शकता. त्याने लाडू मस्त बांधले जातात आणि टेस्ट पण खूप छान येते. तर अशा प्रकारे आपल्याला हे लाडू सगळे वळून घ्यायचे आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. हे बघू शकता अशा प्रकारे मी लाडू बांधलेत. तुम्ही जर मोठे बनवले तरी चालतील, छोटे बनवले तरी चालतील. उपवास असेल, कुणाला उपवास असतो तर तेव्हा असे बनवून ठेवले तर जेव्हा उपवास आहे तेव्हा खाऊ शकता किंवा रोज सकाळ सकाळ एक खाल्ला तरी पण शरीरासाठी एकदम पौष्टिक आणि चांगला असतो. तर कुठं लांब गावी जायचं असेल किंवा खूप दिवसाचा प्रवास असेल तर तेव्हा पण तुम्ही डब्यात नेऊ शकता, कारण की हे खाल्लेले चांगले असतात गुळ आणि शेंगदाणे. तर मी सगळे लाडू असे बनवून घेत आहे एका हाताने पटपट पटपट असे बांधायचे. तर मी तर मोदकचा साचा होता तर मी त्याच्यामध्ये पण असे प्रकारे मोदक बनवले. आता तुमच्याकडं जर गणपती बाप्पा वगैरे तुम्ही बसवला तर प्रसाद म्हणून तुम्ही पण असे मोदक देऊ शकता. तर झटकेपट आपले लाडू रेडी झाले. आणि कसे वाटले तुम्हाला हे लाडू कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला टेस्ट हवी असेल अजून तर गुलकंद पण टाकू शकता, त्याने तुम्हाला एकदम मस्त असा फ्लेवर येईल आणि खाताने पण गुलकंद लाडू खाल्ल्यासारखे लागतील. नक्की ते पण ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट.